नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण उल्हास नदीवर आहोत. उल्हास नदी पा उल्हास नदीच्या पातळीत सध्या आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सोळा पूर्णांक पाच इशारा पातळी आणि इशारा पातळीवर सध्या उल्हास नदी वाहते. काल रात्रीपासून जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे प- संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि वरच्या भागात जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे उल्हास नदीच्या पातळीत आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढ झालेली आहे. या ठिकाणी अ, याच न नदीचा नदीच्या प्र अ, पातळीत वाढ झाल्यामुळे शहरात पूर परिस्थिती दरवर्षी अ, निर्माण होते आणि आत्ता सध्या सतरा पॉईंट पाच ही धोक्याची पातळी आहे आणि सोळा पॉईंट पाच इशारा पातळी आहे आणि इशारा पातळीवर सध्या उल्हास नदी वाहते. आपण बघू शकता नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, उल्हास नदीचं पाणी पाण्यासाठी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आणि जर बदलापूर शहरात जो पाऊस पडतोय सध्या त्याचा कुठलाही परिणाम या नदीवर होत नाही, परंतु वरच्या भागात जो अ, पाऊस पडतो त्या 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 ते पाणी या उल्हास नदीला येतं आणि त्यामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि तेच पाणी आजूबाजूच्या शहरात जाऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होते. मुख्याधिकारी असू देत किंवा इतरही प्रशासन असू देत, ते अ, पूर परिस्थिती शहरात निर्माण होऊ नये म्हणून सध्या सज्ज आहेत. ॲक्शन मोडवर सध्या सगळेच अधिकारी आहेत आणि अ, नागरिकांना कुठलेही अ, नागरिकांना कुठलीही समस्या उद्भवू नये यासाठी सगळेच प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत आहेत. आपण बघितलं तर अ, सध्या अनेक पोलीस प्रशासन असू देत किंवा नगरपालिकेचे अधिकारी असू देत या ठिकाणी उल्हास नदीवर दाखल झालेले आहेत. सोळा पूर्णांक सोळा पॉईंट पाच या इशारा पातळीवर सध्या उल्हास नदी या ठिकाणी वाहते आणि पुढील पाच तास या ठिकाणी अ, धोक्याचे असल्याचं सध्या प्रशासनाकडून सांगण्यात येते आणि नागरिकांनी अ, घराबाहेर पडू नका आणि जर अ, गरजेचं असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलं. कॅमेरामन साहिल वळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.